हॅलो अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगरमध्ये विविध रिक्त पदांची भरती दोन हजार चोवीस निवड प्रक्रिया ही मुलाखत असणार आहे आणि नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र असणार आहे सी बी एस ई स्कूल आहे ही आणि अर्ज शुल्क फर फक्त शंभर रुपये असणार आहे चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर ही जाहिरात वेबसाईटवर अजून आलेली नाही आहे तरी पण मी ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोवाईड केलेली आहे ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा मी द्यायचा प्रयत्न करीन कारण तो पी डी एफ स्वरूपात असणार आहे तर मी लिंक द्यायचा प्रयत्न करीन तर चला जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर पण त्याआधी ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवर हिट करा तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट वर सॉरी नॉट ऑफिशियल तर हे आहे ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही पाहू शकता आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगर प्रायवेट अनएडेड स्कूल असते ही आणि टीचर्स हवे आहेत रेग्युलर टर्म बेसिस आणि या डॉग बेसिस अशा तीन कॅटेगरीमध्ये कॅटेगरीमध्ये ज्या पोस्ट्स आहेत त्या अवेलेबल आहेत the application for the post of teacher admin staff are invited for army public school ahmednagar category postgraduate teacher pgt english maths physics chemistry economics accountancy political science business studies ncc physical education fine art geography psychology music क्वालिफिकेशन याच्यासाठी सीबीएसई अँड ए डब्ल्यू एस नॉर्म्सनुसार असणार आहे मिनिमम मार्क्स ग्रॅज्युएशन आणि बी एडमध्ये फिफ्टी पर्सेंट असायला हवे एज फॉर्टी इयर्स आणि बिलो कम्प्युटर लिटरसी अँड फ्लुएन्सी इन इंग्लिश मीडियम विल बी प्रेफरड प्रेफर्ड म्हणजे प्रेफरन्स त्याला देण्यात येईल ज्याला इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी असेल म्हणजे पूर्ण इंग्लिश मिडियममध्ये शि शिक्षण झालं असेल आणि कम्प्युटर लिटरसी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर टी जी टी इंग्लिश हिंदी सायन्स मॅथ संस्कृत सोशल स्टडीज आणि कम्प्युटर हेड मिस्ट्रेस फाउंडेशन लेवल फॉर हेडमिस्ट्रेस ग्रॅज्युएट विथ बी एड लीस्ट थ्री इयर्स ऑफ एक्सपिरियन्स ऑफ एडमिनिस्ट्रेटिव चार्ज ऑफ मिडल स्कूल फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स ॲज हेड ऑफ स्कूल कोऑर्डिनेटर फॉर प्रायमरी टीचर टू इयर्स डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन इज प्रेफर्ड फॉर प्री प्रायमरी टीचर ग्रॅज्युएट विथ बी एड आणि डी एड एन टी टी सी तर असं क्वालिफिकेशन आहे प्रायमरी टीचरसाठी आणि पी आर टी स्पेशल एज्युकेटर ग्रॅज्युएशन विथ बी एड स्पेशल एज्युकेशन ऑर बी एड जनरल विथ वन ईयर डिप्लोमा इन एज्युकेशन स्पेशल एज्युकेशन काउन्सिलर ग्रॅज्युएशन इन सायकोलॉजी इन डिप्लोमा इन काउन्सिलिंग त्यानंतर ॲक्टिव्हिटी टीचर स्पोर्ट्स म्युझिक डान्स आर्ट अँड क्राफ्ट अँड कम्प्युटर बी पी एड एम पी एड ऑर स्पोर्ट्स संगीत विशारद फॉर म्युझिक आणि डिप्लोमा इन डान्स डी डिप्लोमा इन आर्ट अँड क्राफ्ट आय टी सुपरवायझर डिप्लोमा इन कम्प्युटर सायन्स ॲडव्हान्स डिप्लोमा डिप्लोमा इन कम्प्युटर अँड हार्डवेअर नॉलेज ऑफ नॉ नेटवर्किंग ऑनलायन लायब्ररी बी लिप हेड क्लर्क एक्स सर्विसमॅन किंवा मग अकाउंट हँडलिंगमध्ये प्रोफेशन्सी एल डी सी म्हणजे लोअर डिव्हिजनल क्लर्क पुन्हा एक्स सर्विसमॅन किंवा मग कम्प्युटर लिटरेट Administrative supervisor, ex-serviceman, kiwama experience in ha handling the ground duties, receptionist, graduate, computer literate, good communication skill, L computer lab technician, diploma in computer science, knowledge of hardware and networking, science lab attendant, 12th pass with computer science, kiwama science. B E L T E lab assistant, any data entry operator, typing speed, 50 words per minute, English and Hindi both. Any computer knowledge, MS office experience in data operation. तर ॲप्लिकेशन विल बी ॲक्सेप्टेड म्हणजे ते जे ॲप्लिकेशन आहे ते मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करीन आ, तुम्हाला ते आर्मी पब्लिक स्कूलच्या वेबसाईटवर मिळून जाईल अहमदनगर वेबसाईटवर नाही आहे पण मी दुसऱ्या वेबसाईटवरनं ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते तर ॲप्लिकेशन ट्वेंटी सेकंड जानेवारी टू थाउजंड फोरच्या आधी बाय पोस्ट किंवा बाय हँड दिले तरी चालतील आणि त्याच्यानंतर ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट नाही होणार आहे डी पाठवायचा आहे हंड्रेड रुपीजचा आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगरच्या नावावर आणि तुम्ही पाहू शकता रेग्युलर पोस्ट आहे फॉर एस सी एस बी म्हणजे त्यांची एक्झाम असते तर ती जर तुम्ही पास केली असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल आर्मी पब्लिक स्कूलची एक्झाम होते आणि सी एस बी इथे जे पोस्ट आहे ते काही एडॉक बेसिसवर आहे काही ह्याच्यावर आहेत रेग्युलर बेसिसवर आहेत आणि काही तुम्ही पाहू शकता टर्म बेसिसवर आहे तर अशी होती ॲडवर्टिजमेंट तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच नवनव्या ॲडव्हर्टिजमेंट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकनवर हिट करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन गव्हर्मेंट ॲडवर्टिजमेंट बघायला मिळतील